मतमोजणीला अवघे काही तास राहिलेले असताना छत्रपती संभाजीनगरचे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे पूजा अर्चा करण्यात व्यस्त आहेत. चंद्रकांत खैरेंशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी, पाहूया.
तर चंद्रकांत खैरे यांनी काल आठ तास या ठिकाणी विजयी होण्यासाठी अभिषेक केलेला होता. आजही ते या ठिकाणी पूजा करतायत, घरच्या देवांना साकडं घालतायत की याही वेळेस विजय माझाच हो. आणि समोर जर आपण पाहिलं तर देवघरात देखील त्यांनी या ठिकाणी मशाल ठेवलेली आहे, म्हणजे मशालचं चिन्ह विजय सत्याचा पराभव गद्दाराचा अशा पद्धतीनं त्यावरती लिहिलंय. पूजावर तुमचा खूप विश्वास दिसतोय, पूजा अर्चेवर.
हो. जित जितकं पण आपण देवांचं पूजापाठ केलेली किंवा अध्यात्म पकडून तर त्याचा विजय होत असतो. मला कधीच अपयश आलं नाही. फक्त गतवेळेस थोडंसं काही चुकीमुळे झालं असेल, पण मी कंटिन्युअसली त्या ठिकाणी नगरसेवकापासून दोन वेळेस आमदारकी, चार वेळेस लोकसभा आणि त्याच्यानंतर आता परत लोकसभा, मधली लोकसभा त्या ठिकाणी पराभव झाला असेल चुकून. पण माझा परमेश्वरावर इतका विश्वास आहे की परमेश्वरच त्या ठिकाणी आपल्याला तारतो.
आपण पाहतोय की आजही या ठिकाणी चंद्रकांत खैरे पूजामध्ये तल्लीन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांचा देवावरती विश्वास आहे असं त्यांनी सांगितलंय. आणि आजही काल जशी दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये त्यांनी यज्ञ केलेला होता, आजही ते वेरूळला या ठिकाणी जाऊन अभिषेक करणार आहेत आणि देवाकडे साकडं घालणार आहेत की नवीन खासदार म्हणून चंद्रकांत खैरे यांना प्रमाणपत्र मिळू देत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.